An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अत्यंत देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय 100% यांना मंत्रीपद मिळणारच असं बोललं जात होतं. भल्या भल्या नेत्यांना देवेंद्र फडणवीसांसाठी अंगावर घेणारे गोपीचंद पडळकर हे मात्र बाजूला पडल्याचं स्पष्ट चित्र दिसतंय. सोशल मीडियावरती त्यांच्या कार्यकर्त्यांनी मीम्सचा पाऊस पाडलाय. गोपीचंद पडळकरांना फक्त उपयोगात आणलं जातं, विरोधकांच्या समोर उभा केलं जातं, पण द्यायची वेळ येते तेव्हा मात्र त्यांना काहीच दिलं नाही असं थेट वक्तव्य अनेक कार्यकर्त्यांनी सोशल मीडियात केलेलं आहे. पाहूया गोपीचंद पडळकरांना का नाकारण्यात आलं. धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चा सुरू होती, परंतु नव्या मंत्रिमंडळात पडळकरांना स्थान नाही. त्यामुळे धनगर समाजातले अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी भाजपावर आता चांगले चिडून आहेत हे सोशल मीडियावर स्पष्ट जाणवते. मारकडवाडीतील भाषणामुळे पडळकरांचं मंत्रिपद हुकलं का अशी देखील जोरदार चर्चा आहे. आणि असा प्रश्न नागपुरातील पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. त्यावर फडणवीसांनी स्पष्ट उत्तर दिलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले, गोपीचंद पडळकरांना नेमकं का मंत्रिपद दिलं नाही? मारकडवाडीतील भाषण त्यांना नडलं असं मला वाटत नाही. गोपीचंद पडळकर हे आताच्या विधानसभेत निवडून आले, त्याआधी विधान परिषदेत ते होते. उत्तम काम करणारे कार्यकर्ते ते आहेत. थोडे आक्रमक आहेत. बोलताना त्यांनी संयम ठेवला पाहिजे हे निश्चितपणे आम्ही त्यांना सांगितले, पण ते एक चांगले भविष्य असणारा नेता आहे असं फडणवीसांनी सांगितले. आणि पुढचे संकेत देखील फडणवीसांनी कालच्या पत्रकार परिषदेत दिले. येणाऱ्या काळात गोपीचंद पडळकरांना 100% काहीतरी पद असेल. गोपीचंद पडळकर हे मागील 8-10 वर्षात महाराष्ट्रातील राजकारणाच्या चर्चेत आलेलं नाव आहे. शरद पवार थेट आक्रमकपणे टीका करणारे नेते अशी त्यांची ओळख आहे.
अनेकदा ते त्यांच्या विधानामुळे माध्यमात वारंवार गोपीचंद पडळकर चर्चेत राहतात. देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून गोपीचंद पडळकर यांची ओळख आहे. त्यामुळे यंदाच्या महायुती सरकारमध्ये भाजपाकडून गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळेल अशी दाट शक्यता असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. परंतु रविवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीत गोपीचंद पडळकरांचं मंत्रिपदाच्या लिस्टमध्ये नाव नव्हतं. त्यांना डावललं गेल्याचं बोललं. विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर सोलापूर जिल्ह्यातील माळकरवाडी येथे ईव्हीएममुळे मोठं आंदोलन झालं. या आंदोलनावेळी भाजपाकडून ईव्हीएमच्या समर्थनार्थ सभा घेण्यात आली. त्यात गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्यावर विखारी टीका केली. 100 शकुनी मेल्यावर शरद पवार जन्माला आले असं त्यांनी स्पष्ट बोलून टाकलं. त्यामुळे शरद पवार हे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहे असंही वादग्रस्त विधान त्यांच्याकडून करण्यात आलं आणि त्यामुळे पडळकरांना मंत्रिपदावरून डावललं गेलं का अशी मात्र चर्चा जोरात सुरू आहे. एकूणच गोपीचंद पडळकर हे पवार कुटुंबियांवरती ओपन विरोधक आहेत आणि टीका करतायत. त्यासोबत जयंत पाटलांवरती देखील गोपीचंद पडळकर नेहमीच काही ना काहीतरी बोलत असतात. आता सध्याचं जर वातावरण पाहिलं तर अजितदादांसोबत किंवा अजितदादा शरद पवारांसोबत येणार आहेत का हे दिल्लीच्या शहा भेटी आणि अजितदादांच्या भेटीवरून बोललं जाते आणि ह्या सगळ्याचा सूतावरून अनेक जण सोशल मीडियावर असं म्हणतायत की शरद पवार आणि जयंत पाटलांनी झटका देत भाजपावरती जाण्यासोबत काही चर्चा चालू आहेत, तर त्याच्यात पहिली अट घातली होती की गोपीचंद पडळकर किंवा छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील हे मंत्रिमंडळात नसतील. खरंच असं काय गणित असेल का? कारण जयंत पाटील असतील किंवा शरद पवार असतील, खूप बेछूट असे आरोप गोपीचंद पडळकर वारंवार करत होते आणि तोच राग मनात कुठंतरी ठेवून भाजपास बरोबर आता कुठंतरी मिळतं जुळतं करण्याच्या तुतारी पक्षाचा प्रयत्न आहे का? आणि त्यातलीच पहिली अट ही आहे का गोपीचंद पडळकर, छगन भुजबळ यांना मंत्रिपद न देण्याची आणि जे अजितदादांच्या पवारांच्या गटात एक मंत्रिपद ठेवलंय त्या तुतारीतलंच कोण जाणार आहे का? अशा प्रकारचे सर्वसामान्यांना एक ना हजार प्रश्न पडलेले असतात आणि म्हणूनच आम्ही केलेला हा प्रयत्न काय वाटते तुम्हाला? तुमचं मत जरूर कळवा. त्यावर होणार आहे आमचा पुढचा रिपोर्ट, कारण जनता सांगते तेच असतं खरं, तुमच्या मनात तेच राजकारणाच्या पटलावर. यासाठी पाहत राहा तिचा जागर न्यूज. सगळ्यात पहिलं मोबाईल उचला आणि तिचा जागर न्यूज हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.